नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मुगाचं मेथकं. तर कुकर तापायला ठेवले, त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून मूग टाकलेले कुकरमध्ये. त्याच्यानंतर मी कांदा उभा कापून घेतले, तो टाकलाय, टमाटर टाकले, त्यात पाणी टाकलं एक तांब्या. कुकरचं झाकण लावून घेतलं मी. गॅसवर मध्यम आचेवर ठेवलं आहे. 3 शिट्ट्या होऊ दिल्यात मी कुकरच्या. 3 शिट्ट्या झाल्या बघा, मूग एकदम गाळ शिजले. जास्त काही उजेड आहे ना माझ्या किचनमध्ये, लाईट अंधार असल्यामुळं दाखवते खाली घेऊन या बघा. शिजलेत गाळ, पाणी सुकले माझं, थोडं पाणी कमी पडलं माझ्याकडून. आता पातेल्यात मी पातेलं ठेवलं गरम व्हायला. त्याच्यात आता बघा मी तेल टाकणार आहे. तेल टाकले, तेल गरम झालं का त्याच्यामध्ये मग मी नाही का जिरं टाकले. जिरं लाल चांगलं होऊ द्यायचं. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला. जिरं टाकलं, डबल झालं एक व्हिडिओ करताना बरं का, सॉरी. आणि जिरं टाकले, कढीपत्ता टाकला, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि मीठ बारीक केले मी ते टाकलं. थोडंसं लाल होऊ द्यायचं, मिरची मिरचट नाही लागा मग थोडीशी परतायची. लसूण लाल होऊ द्यायला पाहिजे, नाही तर कच्चा राहील. आणि याच्यामध्ये आता ते चांगलं लाल झाल्यानंतर टमाटर कांदा तर आपला शिजलेला आहे, ह्याला म्हणजे लाल परतल्यावरती मिरचटपणा जात नाही. हळद टाकली, आणि आता त्याच्यात टाकून आपण शिजवलेले मूग. आणि आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून द्यायचं. झालं आपलं मुगाचं. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एक दोन उकळी येऊ द्यायची. झालं आपलं मुगाचं मेदगं.